हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ शॉपिंगचा असणार आहे. तर इथं पहा, भरपूर अशी साड्यांची शॉपिंग मी केलेली आहे आणि त्याचबरोबर एक रेडीमेड ब्लाऊजसुद्धा मी घेतलेला आहे, ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मी ब्लाऊज स्टिचिंग करते आणि मी एक रेडीमेड ब्लाऊज घेतला आणि साड्या पण भरपूर घेतलेल्या आहेत आणि कोणाकडून घेतलेल्या आहेत मी पण ते पण सांगणार आहे. सख्या बहिणी सख्या जावा फॅशन स्टुडिओ हे यूट्यूबचे चॅनल्स आहे आणि सख्या बहिणी सख्या जावा हे एक व्लॉगिंगचं पण चॅनल आहे, त्याच्यावरती व्लॉग वगैरे येतात, रील्स वगैरे. तर त्या दोघीजणी सख्या बहिणी सख्या जावा आहेत आणि स्वाती ताई आणि भारती ताई असं नाव आहे त्यांचं, स्वाती भारती. सर त्यांच्याकडनं मी साड्या ऑर्डर केल्या होत्या. तर मग म्हटलं चला तुमच्याशी सुद्धा शेअर कराव्या की साड्या कशा आहेत काय ते पण सांगावं. तर इथं पहा, ही पहिली साडी आहे. भरपूर साड्या मी घेतलेल्या आहेत त्यांच्याकडनं आणि ही आहे पहिली साडी मी घेतलेली. तर ही खूप छान साडी आहे, मस्त आहे, सूत पण खूप छान आहे साडीचं आणि मस्त अशी पूर्ण बॉर्डर आहे साडीला, पूर्ण अशी भरगच्च आहे साडी, खूप छान दिसते आणि सूत पण एकदम खूप सुंदर आहे. आणि इथं पहा, अशा पद्धतीची ही पूर्ण काट्याला बॉर्डर आलेली आहे. तर खूप सुंदर आहे, मी तुम्हाला पूर्ण खोलून दाखवते. आणि इथं पहा, अशा पद्धतीने मी तुम्हाला वेअर करून दाखवते, थोडीशी टाकून जेणेकरून तुम्हाला कळेल. तर इथं पहा, अशा पद्धतीची खूप सुंदर अशी साडी आहे आणि इथं पहा बॉर्डरला सुद्धा सुद्धा पूर्ण भरलेला आहे. आणि इथं पहा तुम्हाला पूर्ण दाखवते, खालून अशी पूर्ण ही बॉर्डर येणार आहे. आणि ब्लाऊज पीस आहे ना तो रेडीमेड आहे. इथं पहा अशा पद्धतीने, म्हणजे रेडीमेड म्हणजे पूर्ण वर्क केलेला ब्लाऊज आहे, जसं की एम्ब्रॉयडरी वर्क आणि त्यावरती टिकलीचं वर्क आहे. तर इथं पहा अशा पद्धतीचं ब्लाऊज आहे. पूर्ण ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचा असतो तर आपण काय करतो, बॅक साईडला ना हे करतो, डिझाईन वगैरे करतो. तर इथं डिझाईन रेडीमेड आहे त्यामुळं काही नाही. आणि इथं पहा साडीच्या बॉर्डरला ना ही बॉटल ग्रीनची ही आहे बॉर्डर आहे, तर त्याला आपण हे केलेलं आहे गोल्डन म्हणजे पायपिंगची, त्यानुसारच ब्लाऊज पीस आलेला आहे. तर ही पहा अशा पद्धतीची साडी. आता आपण दुसरी पण साडी मी तुम्हाला दाखवते. तर हे सख्या बहिणी सख्या जावेचं चॅनल आहे ना, ते एक आधीगर व्लॉगिंगचं चॅनल होतं त्यांचं आणि आता त्या साड्यासुद्धा सेल करतात बिझनेस म्हणून. तर ते आहे सख्या बहिणी सख्या फॅशन स्टुडिओ, सख्या बहिणी सख्या जावांचं फॅशन स्टुडिओ. तर तिथनं मी या साड्या पूर्ण ऑनलाईन ऑर्डर केलेल्या आहे. जसं की एक दोन दिवस आड, एक दिवस आड करून त्यांचं लाईव्ह असतं त्यांच्या चॅनलवरती, आणि त्याच लाईव्हमध्ये पाहून आपण साड्या ऑर्डर करायच्या किंवा त्यांच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज केला तर ते साड्याचे फोटो वगैरे टाकतात आणि आपण तिथून साडी सिलेक्ट करून आपली ऑर्डर बुक करायची. तर अशा पद्धतीचं असतं त्यांचं. तर इथं पहा मी एक रेडीमेड ब्लाऊजसुद्धा मी घेतलेला आहे अशा पद्धतीचा. तर हा ब्लाऊज मला प्रचंड आवडलेला आहे आणि खूप सुंदर आहे. फॅब्रिक पण खूप छान आहे हा ब्लाऊजचं आणि पूर्ण ब्लाऊज आपला एम्ब्रॉयडरीने वर्क केलेला आहे आणि त्यावरती टिकलीचं सिक्वेन्स वर्क पण दिलेलं आहे आणि गोल्डनचं फिनिशिंग आहे. सो खूप सुंदर आहे फिनिशिंग आणि बॅक नेक ना बोटनेक ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर असं डिझाईन दिलेलं आहे. टिकली वर्कचं असं बॉर्डरला बोटनेकला डिझाईन आहे ना, त्यामध्ये ना डिझाईनमध्ये टिकली वर्कचं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे आणि खूप सुंदर आहे. लेस वगैरे लावायची गरज नाही. तर पहा अशा पद्धतीने खूप सुंदर असं फिनिशिंग आहे ब्लाऊजचं आणि मला खूप जास्त आवडलेला आहे हा ब्लाऊज. आणि ह्याला बाह्या पण आहेत, त्या पण मी तुम्हाला दाखवल्या, त्या पण मी अटॅच करून घेणार आहे. त्याला फ्रंट साईडनी हुक आहेत आणि बॅक नेक पॅक आहे बोटनेकमुळे आणि फ्रंट साईडनी हुक आहेत. तर खूप छान आहे ब्लाऊज. आता कसं बॅक साईडने आपल्याला हुक लावायला वगैरे प्रॉब्लेम असतो, तर फ्रंट साईडनी हुक म्हटल्यावर खरंच खूप छान असं ऑप्शन आहे आपल्याला हा ब्लाऊज म्हणून. तर खूप सुंदर आहे हा ब्लाऊज. ह्या बाह्या मी जॉईंट करून घेणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे मी स्वतः ब्लाऊज शिवते, तर मी कधी ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस अगदी घालायच्या टायमाला सुद्धा मी बाह्या अटॅच करून घालू शकते. सो खूप सुंदर आहे हा ब्लाऊज. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच त्यांच्या एकदा चॅनलला विजिट करा आणि त्यांच्या चॅनलवरून शॉपिंग तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज होता आणि खूप सुंदर आहे ब्लाऊज. मला तर प्रचंड आवडला आणि खूप असे वेगवेगळ्या व्हरायटीज या घेऊन येत असतात. ज्वेलरी पण आणतात, साड्या पण आणतात, डिझायनर ब्लाऊज वगैरे खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन असतं त्यांच्याकडे. सो अशा पद्धतीचं आता मी ही दुसरी साडी दाखवते तुम्हाला. इथं पहा, तर खूप सुंदर आहे ही पण साडी. आणि जी पहिली साडी होती ना ती मी तुम्हाला अगोदर दाखवलेली, ती मला 850ला मिळाली आणि ही दुसरी साडी आहे ना मला ही 1000 म्हणजेच 999 रुपयाला मिळाली. तर खूप सुंदर आहे ही पण साडी. ह्याला पण रेडीमेड ब्लाऊज आहे. तुम्हाला मी पोस्टर दाखवला, पण पोस्टर दुसऱ्या कलरचा होता आणि साडी मी दुसरा कलर घेतलेला आहे. ॲक्च्युली मी घेतलेला कलर तुम्हाला दाखवतेच. ही पहा अशा पद्धतीचा आहे, रेड आणि येलो कॉम्बिनेशन आहे याचं आणि खूप सुंदर आहे साडी. मला ही साडी खूप जास्त प्रचंड आवडली आणि सगळ्यात जास्त मला ही साडी आवडली आणि खूप सुंदर असं सूत वगैरे पण आहे ह्याचं पण खूप छान आहे. ह्याचं सूत ॲक्च्युली जॉर्जेटमध्ये असतं, अगदी सुटसुटीत आणि एकदम अंगाला चोपून वगैरे बसती ही साडी आणि खूप छान आहे. मी एकदा पण वेअर करून पाहिली नाही आहे, कारण मी अजून कोणत्याच साड्या वेअर करून घालून पाहिल्या नाही, कारण मला सगळ्या साड्या साठवून व्हिडिओ बनवायचा होता आणि सांगायचं होतं तुम्हाला की मी यांच्याकडून साड्या घेतलेल्या आहेत. ॲक्च्युली मी भरपूर शॉपिंग आपण करत असतो दुकानावर जाऊन किंवा मीशोवरून वगैरे वगैरे ऑनलाईन शॉपिंग करत असतो आपण अशी पण. तर आपण जर त्यांच्याकडून शॉपिंग केली तर खरंच खूप छान असते त्यांची क्वालिटी. त्यामुळं मी म्हटलं तुमच्याशी एकदा शेअर करावं. इथं अशा पद्धतीची साडी आहे आणि खूप सुंदर आहे ही साडी. मी तुम्हाला वेअर करून दाखवते थोडीशी पदर वगैरे टाकून. तर इथं पहा सूत इतकं छान आहे ना त्याचं, अगदी सुटसुटीत आणि धुमसूम वापरायला सारखी आहे. कधीही तुम्ही वेअर करू शकता पटकन वगैरे. छोटे मोठे कार्यक्रम असेल किंवा पार्टीज वगैरे असेल, तुम्हाला जायचं असेल तर पटकन असं तुम्ही वेअर करू शकता आणि खूप सुंदर आहे. इथं पहा, पूर्ण अशी बॉर्डर आहे ना, तर ही पूर्ण बॉर्डर आहे ना तर दिलेली आहे आणि ह्याच्यावरती ना आतमध्ये साडीला थोडं छोटं छोटं टिकलीचं सुद्धा वर्क दिलेलं आहे. खूप सुंदर आहे साडी आणि बॉर्डरला सुद्धा टिकली वर्क, एम्ब्रॉयडरी वर्क आणि रेडीमेड ब्लाऊज आहे. आणि इथं पहा, मी पोस्टरसुद्धा लावलेला आहे ताईंचा. तर खूप सुंदर आहे ही साडी, ब्लाऊज पीससुद्धा खूप छान आहे. त्यांनी पण साडी तीच वेअर केलेली होती आणि ही जी मी साडी घेतलेली आहे ती त्यांनी अंगावरती टाकून अगोदर रील्स वगैरे बनवलेले होते. तर खूप सुंदर अशी साडी आहे, तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तुम्ही त्यांच्याकडे असेल तर अवेलेबल असेल तर तुम्ही मेसेज करू शकता, ते सांगतील आहे का नाही त्यांच्याकडं, किंवा दुसरा स्टॉक आणला तर तुम्हाला नक्कीच मिळून जाईल ही साडी. तर अशा पद्धतीने ते इथं पहा, रेडीमेड ब्लाऊज आहे, फ्रंट बॅक आहे आणि बॅक ओपन आहे, बॅक साईडने हुक आहे त्याला. तर खूप सुंदर आहे. मला हा ब्लाऊज पण खूप छान आवडला, कारण की ब्लाऊज आहे ना, इथं पहा नॉट वगैरे आहेत पाठीमागं आणि बाही पण अशी पूर्ण कोपऱ्यापर्यंत येते आणि खूप छान आहे ब्लाऊज. फक्त आपल्याला फ्री साईज असते, त्यामुळं फक्त आपल्याला फिटिंग करून घ्यायची असते. जर फिटिंग आपल्याला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही काय करा, इथं आतमध्ये पप असतात ना, ते काढून टाकायचे आणि मग फिटिंग करायची. तर मी सांगतच असते, याच्या एका व्हिडिओसुद्धा मध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की रेडीमेड ब्लाऊज कसा फिटिंग करायचा आणि ॲक्च्युली हे ब्लाऊजसुद्धा फिटिंग करताना मी एक छोटासा व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवेल. तर अशा पद्धतीने आपण आपल्या व्हिडिओ चॅनेलवरती जर व्हिडिओ, ब्लाऊजचे व्हिडिओ, साड्याचे व्हिडिओ, इथून पुढं भरपूर असे व्हिडिओ आपण सांगत जाऊ आणि जशी मी छोटी मोठी शॉपिंग करते ना, ते सुद्धा मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल की कुठनं साड्या घेतल्या पाहिजेत, काय केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण भरपूर अशी शॉपिंग ऑनलाईनसुद्धा घरी बसून करू शकतो. सो आता हे दाखवलं होतं मी तुम्हाला. तर इथं हे ब्लाऊज मला खूप जास्त प्रचंड आवडला आहे आणि खूप छान आहे. ॲक्च्युली आपल्याला ब्लाऊज स्टिचिंग करायचा वगैरे असतं तर मी 300 ते 400 रुपये रेट घेते ब्लाऊजचे डिझाईन वगैरे बनवून. तर त्यामुळं तुम्हाला काय करायचं असतं, रेडीमेड ब्लाऊज असेल तर फक्त फ्री साईज असेल तर फिटिंग करायची गरज पडते, बाकी ब्लाऊज स्टिचिंगची वगैरे गरज नाही पडत. सो अशा पद्धतीच्या साड्या असेल तर रेडीमेड ब्लाऊजच्या साड्या ॲक्च्युली खूप महाग असतात, तर आपल्याला 1000च्या पुढेच रेडीमेड ब्लाऊजची साडी मिळते ॲक्च्युली आणि नंतरचे 1000च्या खालचे साड्या जे असतात ते आपल्याला ब्लाऊज स्टिच करून घ्यावे लागतं. तर इथं पहा, अशा पद्धतीचे ही एक ऑर्गेन्झा साडी आहे आणि ऑर्गेन्झा साडी नव्हती माझ्याकडे. भरपूर कस्टमर असतात की ऑर्गेन्झा साडी आणतात माझ्याकडं, मी त्यांच्याशी ब्लाऊज वगैरे पण शिवून देते आणि साडी पण पिकोफॉल करून देते. तर म्हटलं चला, सगळ्याजणी घेत आहेत ऑर्गेन्झा साडी तर आपण पण घेतली पाहिजे. तर त्यांच्याकडं होती ऑर्गेन्झा साडी, तो मी लाईव्ह पाहिला आणि रील्स पण पाहिले आणि म्हटलं चला आता आपण पण एक ऑर्डर करावी, तर आपण पण एक घ्यावी, आपल्याकडे पण असावी. तर प्रत्येक कोणती पण नवीन ट्रेंड निघाला कोणत्या साड्याचा तर प्रत्येक जणीला वाटतं का आपल्याकडे एक साडी असावी, तर तशा पद्धतीची. तर इथं पहा, मी पण मग घेतलेली आहे आणि खूप सुंदर असं वर्क दिलेलं आहे आतमध्ये. तर पाहिलं तुम्ही, मी दाखवते तुम्हाला. इथं पहा किती सुंदर असं टिकली वर्क आहे, थोडंसं एम्ब्रॉयडरी गोल्डनमध्ये.
तर खूप सुंदर आहे साडी. काटाला पण पूर्ण दोऱ्याचं गोल्डन वर्क दिलेलं आहे ॲक्च्युली आणि खूप सुंदर आहे साडी. आणि थोडीशी पातळ आहे, म्हणजे जसं की थोडीशी लाईट वेट आहे, पण कसं ऑर्गेन्झा म्हटले त्याच्यानंतर साडी अशीच असते ना, अगदी फुगणार नाही काही नाही, अगदी चोपून चापून बसणारी साडी आहे. मी जेव्हा जेव्हा ही साडी कोणत्याही साड्या वेअर करेल ना, तर मी तुमच्याशी व्हिडिओ नक्की शेअर करेल आणि छोटंसं रील का होईना पण बनवीन, दाखवेल तुम्हाला. तर इथं पहा अशा पद्धतीची पूर्ण साडी आहे आणि ही आहे पदर. तर अशा पद्धतीने. आणि मला वाटतं साडीमध्ये ना ब्लाऊज पीस आहे ना पूर्ण एक साईडचा आहे, 1 मीटरचा ब्लाऊज पीस आपण काढून घेऊ शकतो, कारण साडीमध्ये प्लेन ब्लाऊज पीस येणार आहे आपल्याला, फक्त काट येणार आहेत बाहीला. इथं पहा अशा पद्धतीने. आणि मी पोस्टर पण दाखवते स्वातीताईचा, तर खूप सुंदर असा आहे. त्याच्यावरती त्यांचा बुकिंग नंबरसुद्धा आहे, तुम्ही त्या नंबरवरती मेसेज करून तुम्ही साडी घेऊ शकता. आणि जर स्टॉक संपला असेल तर तुम्ही त्यांना सांगू शकता की अशी साडी हवी आहे, तर मग परत त्या साड्या रिस्टॉक करतात. फक्त कधी तर एकच सेमच पॅटर्न मिळतो किंवा नाही मिळाला तर याच्यामधला थोडासा वेगळा मिळेल, पण ऑर्गेन्झा आहेत तर ऑर्गेन्झा मिळून जाईल तुम्हाला. तर अशा पद्धतीने हा पूर्ण साडी होती. तर खूप सुंदर आहे ही पण साडी. प्रत्येक साडीचं पोस्टर मी तुम्हाला दाखवेलच. खूप सुंदर आहे साडी. फक्त आपल्याला याच्यावरती ना थोडासा शायनिंगचा पर्कल आणायचा घालायला, कारण खूप छान अशी साडी मग शायनिंग मारते आणि खूप छान असं ट्रेंड पण दिसतं त्यामध्ये, म्हणजे छान दिसतं. तर इथं पहा ब्लॅक साईड, ब्लॅकचा सुद्धा पोस्टर मी तुम्हाला दाखवला. आणि हे बघा ही एक साडी आहे. तर ही चौथी साडी, म्हणजे मी एकामागं एक साड्या ऑर्डर केल्या आहेत, एक खटी ह्या साड्या मी घेतलेल्या नाही आहेत. तर इथं पहा मी ही एक साडी घेतलेली आहे. ही साडी अगदी साधी सिंपल आणि कधीही वेअर करण्यासारखी आहे. कधीही अगदी तुम्ही घरी पण यूज करू शकता किंवा पटकन असं बाहेर बाजारात वगैरे मार्केटला जायचं असतं आपल्याला, तर आपण पटकन साडी घालायची असते. आपण काही घरच्या साडीवरती मार्केटमध्ये जात नाही, तर मग अशा पद्धतीची जर साडी पटकन असली आपल्याकडे साध्या सुतातल्या, तर म्हणजे साधी सिंपल आणि हलकी फुलकी, तर पटकन वेअर करून घालून जाऊ शकतो आपण काही पण आणण्यासाठी वगैरे. तर इथं पहा अशा पद्धतीचा हा ब्लाऊज पीस आहे, पूर्ण 1 मीटरचा ब्लाऊज पीस येतो याच्यामध्ये सुद्धा. तुम्ही बाही कोपऱ्यापर्यंत सुद्धा बनवू शकता किंवा शॉर्ट बाही सुद्धा बनवू शकता. आणि अशा पद्धतीचं पूर्ण प्रिंट केलेलं आहे, हे प्रिंट आहे डिझाईनमध्ये पूर्ण आणि खूप छान असं व्हाईट कलरचं प्रिंट आहे आणि मरून कलरची साडी आहे, चॉकलेटीमध्ये थोडासा काळपट चॉकलेटी मोडतो हा कलर आणि गोल्डनचे ह्याला काठ आहेत. तर खूप सुंदर आहे ही पण साडी.
आणि लाईव्ह ज्यावेळेस त्या दाखवतात ना त्याच वेळेस त्यांचे ना पूर्ण साड्यांना स्टॉकआउट होतो 1 ते 2 दिवसामध्येच, कारण की खूप छान छान साड्या असतात आणि व्हरायटी पण खूप छान आहे आणि रेट पण रिजनेबल आहेत. म्हणजे जसं की रेट पण आपल्या जसं जे बजेटमध्ये बसतील तशाच रेट आहेत त्यांचे. तर खूप छान असे रेट असतात त्यांचे आणि साड्या पण खूप छान असतात. आणि मेन म्हणजे सख्या बहिणी सख्या जावा ह्या दोघीजणी मला खूप आवडतात. मी खूप मोठी फॅन आहे त्यांची. आणि म्हणजेच कसं की मी भरपूर दिवस झाले त्यांची व्हिडिओ पाहते, जसं की 1-1.5-2 वर्ष होत आले मी त्यांचे व्हिडिओ पाहते आणि खूप छान असे व्हिडिओ बनवतात त्या. व्लॉगिंगसुद्धा खूप छान आहे त्यांची आणि 1-2 लाखच्या पुढे त्यांचे सबस्क्रायबर आहेत व्लॉगिंगच्या चॅनलवरती. आणि जे बिझनेस आहे सख्या बहिणी सख्या जावा फॅशन स्टुडिओ त्याच्यावरती सुद्धा बरेच सबस्क्रायबर आहेत त्यांचे आणि खूप छान असं आहे. तर मी तुम्हाला पोस्टरसुद्धा दाखवते. मला इथं ना आज एक साडी रिसीव्ह झालेली आहे, जसं की पार्सल आलं होतं त्या साडीचं, तर त्या पार्सलवर हे पोस्टर होतं. तर इथं पहा स्टिकर होतं हे, त्यांच्या दोघींचा फोटो आणि त्यांच्या हे बघा सख्या बहिणी सख्या जावा असं लिहिलेलं पण होतं त्यावरती आणि यूट्यूबचं होतं त्यांचं. ॲक्च्युली उलटं दिसत असेल मला वाटतं तुम्हाला हे, पण मी तुम्हाला दाखवते, एक साईडला लावते मी ते, म्हणजे तुम्हाला कळून येईल. एका साईडला लावून देते. तर खूप छान आहे पोस्टर आणि खूप छान छान अशा साड्या आणतात त्या. म्हणजे कसं आपल्याला कोणत्या वेळेला कोणती साडी घातली पाहिजे, जसं की छोटे मोठे कार्यक्रम असेल, पार्टीज असेल तर पार्टीवेअर साडी घातली पाहिजे, पारंपरिक सण असेल तर काठपदर साडी घातली पाहिजे. तर अशा पद्धतीचे भरपूर असे आपल्याला कळत नाही कधी कोणचं घालावं, तर मग आपल्याला घालण्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे, तर आपण घेतलंच पाहिजे. तर इथं पहा अशा पद्धतीचे हे ब्लाऊज मला प्रचंड आवडला, म्हणून मी परत दाखवते हे ब्लाऊज, कारण की ह्याचा कपडासुद्धा इतका छान आहे ना. ज्यावेळेस काय करतो आपण मार्केटमध्ये जातो आणि तिथं आपल्याला गाड्यावरती वगैरे ब्लाऊज असतात ते अगदी 200-300 रुपयामध्ये मिळतात, तर ते ब्लाऊज आपण घेऊन काही उपयोग नाही, कारण काय होतं की ते ब्लाऊजचे धागे वगैरे निघतात आणि खूप असं खराब होतात लवकर. आणि ह्या ब्लाऊजची क्वालिटी ना खूप छान आहे आणि हे मला ब्लाऊज पडलेला आहे 599 रुपयाला, कारण की खूप सुंदर क्वालिटी आहे आणि खूप छान आहे, कपडा पण खूप छान आहे. मला खूप मतलब खूप जास्त आवडला. आणि मार्केटमधले कसे असतात की चांगले नसतात, माझ्याकडे येतात फिटिंग वगैरे करायला, तर मी पाहते ना तर अजिबात चांगले नसतात ते ब्लाऊज. चला तर मग आजचा हा होता व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.